नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन ढाकणे आपलं Royal farmer या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आज एक अशी मशीन आणली आहे. तर तुम्ही सायकल कोळपणी पाहिली असेल बऱ्याच वेळा. सायकल कोळपणीपासून तुम्ही कोळपणी शेतात करता, पण त्याच सायकल कोळपणीच्या आयडियातून एक आपल्या शेतकरी मित्राने अशी एक मस्त मशीन बनवली आहे, जे की त्या मशनीपासून पेरणी होते, कोळपणी होते, वखरणी होते आणि बाळभरणी होते. म्हणजे एवढे सर्व कामं एका मशनीपासून तयार होतात, जे आपण सायकल कोळपणी पहिले वापरायचो ती. तर ती मशीन आता ही पहा, माझ्या शेजारी तुम्ही पाहू शकता मशीन. अशा पद्धतीची मशीन आहे. तर या मशीनीची पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता भेटणार आहे. हे काम कशी करते किंवा हिला अटॅचमेंट कुठले कुठले लागतात हे सर्व आपल्या सरांना आज आपण विचारणार आहे. नमस्कार सर. तर प्रथमतः तुमच्या कंपनीचं नाव, तुमचं नाव आणि पूर्ण मशनीची थोडक्यात माहिती आम्हाला एक सांगा.
सर नमस्कार सर, माझ्या कंपनीचं नाव आहे Arjun group.
Arjun group, okay.
Group Okay. आणि आपण ही मशीन घेऊन आले खास शेतकऱ्यांसाठी. शेतकऱ्यांचं जे शेतातलं काम आहे ते जसं आपलं म्हणजे सर्वात कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त कसं काम करता येईल ह्या पद्धतीनं आपण हे मशीन लॉन्च केलेलं आहे. आणि ह्या मशीनच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील किंवा भारतातील सर्वात लहान इंजिनवर चालणारं पेरणी यंत्र म्हणलं तरी चालेल या मशीनला.
म्हणजे भारतातलं पहिलं सर्वात लहान पेरणी यंत्र जे इंजिनवर चालणार आहे असं सरांचं म्हणणं आहे. तर खूपच छान हे मशीन आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय आपण. तर सर, दुसरा प्रश्न असा आहे आमचा की याला अटॅचमेंट इथं आम्हाला चार तुम्ही अटॅचमेंट दिलेली दिसत आहेत. चार अटॅचमेंट आणि पेरणी यंत्र म्हणजे टोटल 5 अटॅचमेंट तिथं लागताना तुम्ही सांगताय. तर या अटॅचमेंटचे काम करण्याची पद्धत आम्हाला एक थोडक्यात सांगता.
सर ते जे आहे ते आपलं कोळपणे आहे, ते हे वखरणे आहे, हे बाळभरणे आहे आणि हे सरी सोडण्यासाठी.
ओके ओके हां.
आणि त्यासोबत आपण हे पेरणी यंत्र अटॅचमेंट केलं आहे मशीनसाठी. ही मशीन आपला 9 इंचापासून 18 इंचापर्यंत 2 सरी पेरणी यंत्र आहे. 8 इंचापासून ते 18 इंचापर्यंत आपण ॲडजस्टमेंट करता येते त्याला.
म्हणजे 8 इंचापासून तर 18 इंचापर्यंत पूर्ण पेरणी करता येते या मशीनीच्या माध्यमातून. आणि हे पूर्ण जे अटॅचमेंट आहेत ते या पद्धतीचे आहेत. तर 2.5 HPचं 4 स्ट्रोक इंजिन आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते मशीनीला. आणि ही जी फ्रेम आहे पूर्ण लेझर कटिंगमध्ये सरांनी कट करून वापरली, त्यामुळे जे आपल्याला शेतात काम करताना कसल्याही प्रकारचं क्रॅक किंवा कुठले असं मोडतोड मशीनीचे पाहायला भेटणार नाही. त्याचप्रमाणे हे पूर्ण चेन ड्राईव्ह दिल्यामुळे आपल्याला मशनीला एकदम जे ग्रीप राहणार आहे ते एकदम मजबूत ग्रीप मशनीला पाहायला भेटते. तशाच प्रकारे आपल्याला जे अटॅचमेंट आहे एक खूप इझी आणि सोपं अटॅचमेंट आपल्याला इथं पाहायला भेटते की हे चारी अटॅचमेंट लावणे आणि काढणे हे सर्व सोपे असतात. तशाच पद्धतीने इथं आपल्याला ऑन आणि ऑफ असं एक बटन पाहायला भेट आणि हे जे खालचा रेस आहे या पद्धतीने आपल्याला इथं असा केल्याच्यानंतर गाडी पुढे जाताना आपल्याला पाहायला भेट. तर हे पेरणीचे जे आपल्याला बकेट पाहायला भेटतात यामध्ये एक ठिकाणी खत आणि बी, परत इथं खत आणि बी हे असे टाकून आपल्याला पेरणी करायची. हे जे फण आहेत तर हे दोन आपल्याला याच्या दोन्हीचं मधले अंतर ते या पद्धतीने आपल्याला इथं होल दिलेले आहेत, त्या पद्धतीने आपल्याला ॲडजस्ट करता येणार आहेत. आणि दुसरी पद्धत म्हणजे सरांनी इथं आपल्याला मशीनला व्हील दिलेले आहेत, जे साईडला व्हील आहेत ना त्यामुळे शेतात जाणे आणि येणे सर्वात सोपं होणार आहे, जेणेकरून आपल्याला दुसरं काही अटॅचमेंट लावायची गरज लागणार नाही. हा याच्यात रोडवरून जाताना हे व्हील असे या पद्धतीने लावून हे अटॅचमेंट अशी उचलून येणार आणि ज्यावेळेस शेताला जाऊ त्यावेळी हा बोल्ट काढून खाली टाकून हे अटॅचमेंट आपल्याला खाली घेता येईल. अशी पद्धत ही पूर्ण आपल्याला इथं पाहायला भेटते. तर अशा पद्धतीची ही एक सुंदर मशीन आपण आज पाहतोय आणि याची किंमत किंवा हे गव्हर्मेंटच्या सबसिडीत असलं तर याची पूर्ण माहिती आपण सरांकडनं घेऊ. सर, याची सुरुवातीला किंमत किती आहे आणि हे गव्हर्मेंटच्या सबसिडीत आहे की नाही किंवा अजून याला काही तुम्ही ऑफर लावलेले आहेत का, हे पण आम्हाला सांगा.
सर, याच्यावरती एकतर गव्हर्नमेंटची कुठलीच सबसिडी नाही, पण याच्यावर आपण बजाज फायनान्सची स्कीम आपण देऊ शकतो.
ओके.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मशीनची किंमत आहे 35,000 रुपये. जर तुमच्या माध्यमातून आला तर आपण त्याला 5% डिस्काउंट देऊ शकतो.
म्हणजे सरांनी आपल्याला एक बेस्ट ऑफर दिलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर ही मशीन घ्यायला आलात तर तुम्हाला 5% डिस्काउंट या ठिकाणी लगेच सरांनी दिलेला आहे. तर आत्ताच्या आत्ता व्हिडिओला लाईक करा आणि ही मशीन जर तुम्हाला आवडली असेल तर सरांचा कॉन्टॅक्ट दिसतोय तुम्हाला वरती स्क्रीनवरती, तो त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि सरांना फोन करा पहिला. तर सर, ही खूपच छान अशी मशीन तुम्ही आम्हाला दाखवली आहे, तर तुमचे आभार आणि धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्हाला ही जर मशीन आवडली असेल तर नक्कीच खरेदी करा आणि यावर्षी याचा वापर करून आपली शेती उत्पन्न काढा. त्याच पद्धतीने जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑलवरती करा, जेणेकरून मी नवीन नवीन व्हिडिओ ज्यावेळेस टाकीन त्यावेळेस तो पहिला व्हिडिओ तुम्हाला येईल. तर भेटू अशा नवीन नवीन मशिनरी किंवा नवीन नवीन शेती जुगाड किंवा नवीन नवीन व्यवसाय अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.